प्रस्ताव संमत झाला आहे. प्राध्यापक रामशंकर शिंदे, जरा शांत राहा. पाहिलेलं एकमत आहे, आभारी आहोत. प्रस्ताव संमत झाला आहे. प्राध्यापक रामशंकर शिंदे विधान परिषद सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून एकमताने निवड झाली आहे असे मी जाहीर करते. याच्यानंतर प्राध्यापक रामशंकर शिंदे यांनी विधान परिषद sabhapati यांनी सभापतींचे आसन स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आणि त्यांना फक्त आपल्याला इथून येण्यासाठी पायऱ्या नसल्यामुळे आपल्याला मागच्या दाराने त्यांना आणायला लागतंय. त्याच्यावर मी काही वेगळं भाष्य करत नाहीये. आमच्या शंभूराजे शिंदेंची अशी इच्छा होती की डायरेक्टच आणावं, पण त्याच्यासाठी ते सगळे आसन जे आहे ते कापायला लागलं असतं, त्याच्यामुळे ते बरोबर झालं नसतं. हे जरा तिकडे द्या, हे माझ्या बाहेर देऊन टाका सर. मी इकडे येऊन बसते. हा, मी इकडून येते, मी इकडून जाते आणि इकडे येऊन बसते. स्वागत करा.
बसायचं का? बस बस बस. शुभेच्छा. Yes. बसा. येस, नमस्कार नमस्कार.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.